नमस्कार, आज सर्वांचा व्हेज खाण्याचा मूड झालेला आहे, तर आजची स्पेशल डिश काय असेल ओळखा बघू.
बटर पनीर.
बटर पनीर. बटर पनीर आजची रेसिपी आहे. बटर पनीर. बटर पनीर बनवण्यासाठी स्लाइसमध्ये कांदे चिरून घेतलेले आहेत. आलं आणि लसूणही मस्तपैकी तयार आहेत. अद्रकला बारीक बारीक चिरून घ्या. टमाटरला सुद्धा स्लाइसमध्ये कापून घ्या. टोप घेतलेला आहे. टोपामध्ये तेल टाकून त्यामध्ये तेजपत्ता, मोठी वेलची, छोटी वेलची, दालचिनी, थोडीशी मिरी आणि आपण चिरलेला कांदा, टमाटर, अद्रक, लसूणचे तुकडे सर्व काही मिक्स करण्यात आलेले आहेत. त्यांना चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवण्यासाठी त्यामध्ये पाणी ॲड करा आणि चांगली त्यांना उकळी काढून घ्या. मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पाव किलोच्या आसपास काजू टाकून घेतलेले आहेत. क्वांटिटी जरा जास्त असल्याकारणाने पाव किलो काजूचा वापर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये बटर टाकलं आहे आणि चवीला मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला जसं आपण कालवण शिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे सर्व पदार्थ शिजवून घ्यायचे आहेत. आता बटर पनीरची रेसिपी आहे म्हटल्यावर पनीरची तर गरज लागणारच. पनीरचे मस्तपैकी तुकडे करून घेण्यात आलेले आहेत. मसाल्यांनासुद्धा मस्त उकळी सुटलेली आहे. आपण आता हे सर्व पाणी आटवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. ह्यामध्ये जाईल काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट हे घरी बनवलेलं आहे, ज्याचा स्वाद आणि सुगंध A1 होता. खरोखर सर्व मसाले मिक्स करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि पाणी संपूर्ण आटवून घ्यायचे आहे. मसाले व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्या आणि तयार करून घ्या. यातलं पाणी संपूर्ण आटलं ना की मसाले A1 लागतात खरोखर. आता हे मसाले सर्व थंड झाले की आपण ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि ह्यांना वाटून घ्यायचं आहे. त्याच्या आधी हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आता कांद्याचे असे क्यूब तयार करायचे आहेत. कांद्याचे क्यूब तयार करा आणि शिमला मिरचीचेही क्यूब तयार करा. आता मसाल्यामध्ये थोडं थोडं दूध टाकत टाकत आपल्याला मसाला हा मस्त वाटून घ्यायचा आहे. अगदी त्याला क्रीमी स्ट्रक्चर आलं पाहिजे अशा पद्धतीने आम्ही मसाला वाटून घेतलेला आहे. कांदासुद्धा क्यूबमध्ये कापून घेतलेला आहे. आता गॅसवर टोप ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि जो मसाला आपण तयार केलेला तो मसाला ह्यामध्ये टाकून त्याला शिजवून घेण्यात आलेला आहे. पाणी टाकून त्याला शिजवण्यात आलेला आहे. सर्व मसाले आधीच आपण भाजून घेतलेले हे मात्र लक्षात आहे ना तुमच्या. तर आता फक्त आपल्याला पाणी टाकून त्याला आपल्याला ग्रेव्ही टाईप तयार करायचं आहे. बाकी काही नाही टाकायचं. जो मसाला तयार केलेला तोच मसाला वापरून आता आपल्याला बटर पनीर तयार करायचं आहे. तर आता मस्तपैकी ग्रेव्ही तयार होणार आहे आणि सगळे टोप जेवढी ग्रेव्ही तयार करायची तेवढं पाणी तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये क्यूबमध्ये कापलेल्या शिमला मिरची आणि कांद्याचे तुकडे करून टाका, खूप भारी लागतात. मध्ये मध्ये दाताखाली शिमला मिरची आणि कांदा येतो ना, खूपच भारी लागतो. आता त्यामध्ये आपण जे चिरलेलं पनीर होतं ते पनीर, कापलेलं पनीर ह्यामध्ये टाकून देऊ. आपलं मस्तपैकी बटर पनीर तयार होतं आहे. आता हे सगळे पनीरचे तुकडे ह्यामध्ये टाकले की मिक्स करायचे आणि ह्या ग्रेव्हीला मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. झालं आपलं मस्तपैकी बटर पनीर तयार. वरून त्याच्यानंतर ह्याला आपल्याला एक स्मोक द्यायचा आहे. तर जरा ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची. ग्रेव्ही शिजल्यानंतर तिच्यावरनं कसुरी मेथी टाकायची आहे आणि कोळशाचा स्मोक हिला आपण देणार आहोत. ग्रेव्ही शिजल्यानंतर द्यायचा आहे, आता द्यायची गरज नाही आहे. मस्तपैकी स्मोकी असं बटर पनीर आपलं तयार होणार आहे. मग तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, तर आवडली असणारच, नक्की तुमच्या किचनमध्ये ट्राय करा. आता ही ग्रेव्ही जरा आपण शिजवून घेऊया आणि शिजल्यानंतर अशा पद्धतीने तिच्यावर कसुरी मेथी टाकून कोळशाचा आपण स्मोक देणार आहे. कोळशाला जाळून घ्या आणि वाटीमध्ये कोळसा ठेवून त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं किंवा बटर टाकायचं. त्याचा स्मोक तयार झाला की झाकण ठेवून टाकायचं. झालं आपलं मस्तपैकी बटर पनीर तयार.